पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीत श्री shivpratishtanhindusthan व कर्तव्य मोहीम वाघोळी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय साहित्य वाटपाचा प्रेरणादायी उपक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील गोरगरीब, अनाथ व गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, चपला, बूट व इतर शालेय साहित्यांचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे उमरडगावचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषद सदस्य श्री चंद्रकांत कळंबे यांची प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमात श्री shivpratishtanhindusthan वाघोळी पुणे मोहन सातव व श्री shivpratishtanhindusthan प्रमुख दीपक उतेकर, उमरडगावचे नारायणदादा कळंबे व उमरडगावचे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रमुख पाहुणे उमरडगावचे सुपुत्र श्री चंद्रकांत कळंबे यांनी आपल्या प्रभावी भाषणात उपस्थित धारकरी व पालकांना मार्गदर्शन करताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री संभाजी भिडे गुरुजी यांचा उल्लेख करत हिंदू जनजागृती त्यांच्या विचारांची प्रेरणा घेणे समाजकार्याच्या पातळीवर कशी महत्त्वाची आहे हे स्पष्ट केले. कळंबे यांनी सांगितले की भिडे गुरुजींच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे आज शिवप्रतिष्ठानचे धारकरी समाजासाठी प्रेरणास्थान ठरले आहे. धारकऱ्यांना ही सेवा करण्याची संधी मिळणे हे आमच्यासाठी भाग्याचे आहे. या उपक्रमाचे संपूर्ण नियोजन व सूत्रसंचालन श्री shivpratishtanhindusthan पोलादपूर व दीपक उतेकर व कर्तव्य मोहीम वाघोळी पुणे व श्री मोहन सातव व सर्व धारकरी यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग आणि नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. उपस्थितांनी उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक करत अशा सामाजिक कार्यासाठी सदैव पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. हा उपक्रम केवळ साहित्य वाटपापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षणाबद्दल उत्सुकता निर्माण करण्याचा ठरला. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह संपादक श्री अनंत गोळे, Mi24Taas.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.